हॅलो,
तांबे साहेब, सुशांत दरेकर बोलतोय.
बोला. बोला ना साहेब.
अहो, काय भाषा तुमची, काय बोलताय? वयाला शोभल असं तरी वागा समाजात. आणि काय तुम्ही समाजसेवक हो?
नाही, कोणाबद्दल बोललो?
बाबूराव घे हातात आणि तो शिवाजी केस लावतो, केस काळे करतो.
कोणाला? हो, कोण शिवाजी?
कोणाबद्दल म्हणजे म्हटलं तुम्ही कोणाबद्दल बोलत होते?
कोणाबद्दल बोललो होतो? मग तुम्ही ते माहिती तर घ्या ना.
मग तुम्हीच सांगा, तुम्ही बोलले ना, तुम्ही सांगा मला कोणाबद्दल बोलले.
मग आमचं फ्रेंड सर्कल होतं ते, त्यांच्याबद्दल बोललो होतो.
मग फ्रेंड सर्कलमध्ये असं असं अश्लील बोलता का तुम्ही?
हो, आमच्या वयाला नाही नाही नाही, आमच्या वयाला आम्ही एकत्र होतो तिघे जण आम्ही, आणि आमच्यामध्ये चर्चा चालली होती.
मग लोकांबद्दल अशी चर्चा करता? पण लोकांची चर्चा करता अशी घाणेरडी?
आम्ही लोकांची नाही केली, कोणाची केली सांगा ना मला.
मग कोणाची केली? ते शिवाजी शेरकरची केली, दादाबद्दल बोलले तुम्ही.
हो, नाही नाही बोललो. काय दाखवा मला रेकॉर्डिंग, दाखवा ना मला.
हा, बाबूराव हातात घ्या, कोणाबद्दल बोलले तुम्ही?
बाबुराव सांगा ना कोणाचा,
तुम्हीच सांगा, तुम्ही चर्चा करत होते मित्रांमध्ये, तुम्ही सांगा ना.
तुम्ही सांगा ना. नाही नाही नाही, चुकीचं बोलताय तुम्ही.
नाही, तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही कोणाबद्दल बोलले?
मी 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 आमच्या मित्र, हा हा तिघांबद्दल, हा हा तिघांबद्दलच बोलत होतो आम्ही.
मग तुम्ही सांगा आता, तुम्ही मित्र होते ना तिघे, ज्येष्ठ होते का तिघे पण? हा, मग कोणाबद्दल बोलले सांगा मला.
हा, आम्ही जे होतो त्यांच्याबद्दलच.
नाही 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 नाही, त्याच्यात ती काय काय नाव होती सांगा बरं तिघांची.
<laughs> नाही, कोणाची नावं?
तुम्ही तिघे कोण कोण होती सांगा, नाव सांगा मला.
माझ्यासोबत होते तेच.
काय नाव सांगा ना त्यांना, नाव गाव नाही का काही?
<laughs> दुसरं आहे ना नाव, असं काय करताय?
मग सांगा ना.
नाही पण मी सांगतो ना, मी जे बोलतो तेच ना तुम्हाला सांगतोय ना.
तुमची ततपप मग काय झाली सांगा ना नाव.
नाही नाही, कुठली तत बाबा मग कशाला कशाला?
मग घाम फुटलाय का तुम्हाला, का बीपी वाढलाय तुमचा?
अरे काय वाढत नाही माझा, घाम नाही वाढत, मी घाम वाढवतो.
घाम वाढत नाही हो, बीपी वाढतो, घाम फुटतो, घाम फुटतो आणि बीपी वाढतो.
<laughs> नाही नाही, माझा बीपी पण नाही वाढत दरेकर साहेब, माझा बीपी पण नाही वाढत.
तर तुमची आताच तत, अहो साहेब नका म्हणू साहेब, मी तुमच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने खूप छोटा आहे, खूप छोटा माणूस आहे मी वयाने अनुभवाने, पण तुमच्यासारखा असा घाणेरडा आणि अशी घाणेरडी भाषा वापरत नाही कधी कुठं समाजात तरी, मित्रांमध्ये पण.
हा, आणि असू द्या. हो, मी आमच्या नाही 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 नाही, मी आमच्या समाजात नाही, आम्ही तिघांमध्ये बसलो तर आमचं मस्करी चालली होती.
आणि असा समाजसेवक, अशा लेवलचा, अशा पात्रतेचा समाजसेवक मी आज कधी पाहिला नाही आणि कधी ऐकलाही नाही.
ओके ओके, चालेल ना, तुम्हाला काय म्हणायचं म्हणा ना. तुम्ही तर म्हणता ना राखी सावंत म्हणता, तुम्ही फनाळे म्हणता, तुम्ही ताण्या म्हणता, तुम्ही काय काय म्हणता.
आता तुम्ही ते जाव, ते मला सांगा, तुम्ही कोणाबद्दल आणि कोणासोबत चर्चा करत होते ते सांगा मला. अहो मी काय म्हणतो, ऐका ऐका, ठीक आहे म्हणतो मी, हा ते सगळं सगळं मान्य आहे, मी सगळं म्हणतो तुम्हाला, मी तुम्हाला सगळं म्हणतो,
त्यावेळी मी काय तुम्हाला कमेंट केली का नाही? त्यावेळी कमेंट केली का? तुम्ही मला गावात तुला कुत्रं विचारत नाही, गावात तुझी लायकी नाही. आम्ही तुम्हाला काय म्हटलं?
बरोबर खरं आहे ते, मी खरंच बोलतो ते, हे सगळं मान्य आहे मला, हे मी सगळं मान्य करतो.
आम्ही तुम्हाला काय म्हटलं? आम्ही तुम्हाला काय म्हटलं? आम्ही तुम्हाला काय म्हटलं का?
तुम्ही कोणाबद्दल आणि कोणाशी चर्चा करत होते मला नावं सांगा.
हा, या समोर तुम्हाला दाखवतो, ती माणसं उभी करतो.
समोर कशाला, फोनवर तुम्ही ग्रुपवर टाकली ना रेकॉर्डिंग,
आणि मग काय रेकॉर्डिंग नाही टाकली, तो मोबाईल माझा चुकून ऑन राहिला आणि ते झालं.
मग आपण ती ग्रुपवर पडली ना तुमची रेकॉर्डिंग ऑन झालेली, हा मग आता सांगा जाहीर, आता ते जाहीर झालं सगळीकडे.
हा पडली. हा मग ते मला, हो मग सांगितलं ना मी तुम्हाला.
तुम्ही काय म्हटले मला, माझे मित्र होते, माझ्या मित्रांबरोबर मी चर्चा केली, मग मित्रांची नावं सांगा आणि कोणाबद्दल केली ते पण सांगा, कळू तर द्या आम्हाला.
मी काय म्हटलं? हा हा चर्चा करत होतो. हो, समोर या ना, समोर या ना, मग सांगतो ना तुम्हाला. समोर या, मी सांगतो.
का फोनवर का बोलायला घाबरता का तुम्ही?
नाही नाही, मी नाही घाबरत, मी कोणालाच घाबरत नाही दरेकर साहेब.
मग बोला, मग घाबरत नाही तर बोला ना मग.
मी आजपर्यंत कोणाला घाबरलो नाही आणि घाबरणार सुद्धा नाही.
हा मग सांगा फोनवर, तुम्ही खूप निडर माणूस आहात, मग फोनवर सांगा नावं.
तुमच्या शरद दादाने माझी अवकात काढली, माझी लायकी काढली. काढल्यानंतर हेच चौकात तुझ्याकडे बघतो म्हणाले.
म्हणून तुम्ही आज बोलले का?
मी चौक ऐका, मी चौकातही आलो आणि मग चौकात आल्यानंतर का आले नाहीत ते?
म्हणून तुम्ही आज बोलले.
मग माझी लायकी अवकात काढली की नाही?
त्यांना कळत नाही कोणाला चौकात बोलवलं पाहिजे, त्यांनाच कळत नाही कोणाला बोलवलं पाहिजे कोणाला नाही बोलवलं पाहिजे.
हा, आणि मग त्यांना सांगा ना, त्यांना समजून सांगा ना तुम्ही की बाबांनो अशा माणसांना कशाला तुम्ही चौकात बोलवता?
त्यांची चूक आहे, त्यांची चूक आहे. हा, नाही नाही, म्हणजे याचा अर्थ असा धरू का तुम्ही जे वक्तव्य केले ते दादांबद्दल आहे?
नाही नाही नाही, बिलकुल चुकीचं बोलताय तुम्ही.
मग हा, मग तुम्ही कोणाबद्दल वक्तव्य केलं ते सांगा.
तुम्ही मी सांगितलं ना तुम्हाला, मुद्द्यावरच बोलतोय मी मुद्द्यावरच तुमच्याशी बोलतोय.
तुम्ही मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर, माझ्याशी मुद्द्यावर बोला. हा, तुम्ही आता माझा प्रश्न परत एकदा नीट ऐका शांततेत. तुम्ही ऐका ना, माझा प्रश्न ऐकता का तुम्ही?
तुम्ही मारायची भाषा केली मला तरी मी घाबरलोय का? तुम्ही मारायची भाषा सुद्धा केली, याला मारलं पाहिजे म्हाताऱ्याला, याचा वळवळ करतोय लय, याचा उठत नाही. मी काय बोललो तुम्हाला?
हा, मग तुम्ही भाषा काय केली फोनवर? ती तुमची भाषा फोनवर रेकॉर्ड झाली ना.
अरे तुम्ही बोलताय ना, तुम्ही बोलताय की नाही?
जसंच तसं उत्तर दिलं पाहिजे ना, हाणलंच पाहिजे अशाला.
मग दिलंय ना. हा, मग हाणा ना, या ना, हिंमत आहे तर या ना.
हा, पण मी काय सांगतो, हाणू तुम्हाला, पण तुम्ही कोणाबद्दल, ऐका ऐका, तुम्ही कोणाबद्दल आणि कोणाशी बोलले ते सांगा, म्हणजे मग स्पष्ट होईल ना आम्हाला हाणायचं की नाही ते कळेल.
अहो तुमच्यात हिंमत आहे तरी. हा हा, सांगतो ना मी तुम्हाला. माझे माझे दोन मित्र होते.
अहो, आम्हाला हाणायचं की नाही ते समजेल आम्हाला.
अहो माझे दोन अजून हाणायला पैदा होणारे सुशांतजी, मला हाणायला पैदा होणारे, पैदा.
हा हा
मला तानाजी तांबेला अंगाला हात लावायला जन्माला येणारे, लक्षात ठेवा.
हा, ते खरं आहे तुमचं, बरोबर आहे. ते मान्य आहे मला, बरोबर बरोबर बोलले तुम्ही, मान्य आहे, मान्य आहे.
तानाजी तांब्याला तो अंगाला हात लावेल ना, हा हिंमत हिंमत असेल ना, हिंमत.
हे मान्य आहे मला तुमचं हे वक्तव्य तुमच्या अंगाला म्हणजे. हा, अशी घाणीला कोण हातच लावणार नाही, अशी घाण कोणी हाताला लावूनच घेणार नाही, बरोबर बोलले तुम्ही.
हा, तर अंगाला ऐका, हा या ना, तुमच्यात हिंमत असेल तर या इथे आणि मारून दाखवा मला, अंगाला हात लावून दाखवा.
मग काय होतं बघा, काय होतं, डुकराची कुस्ती केली ना तर डुकराला होतो आनंद.
मी आता परत परत हा, तुम्ही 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 डुक्कर आहात, मी डुक्कर नाहीये.
हा, नाही नाही, तुम्हाला नाही बोललो मी डुक्कर, मी तुम्हाला डुक्कर नाही बोललो, तुम्ही गैरसमज करताय.
आणि तुम्ही डुक्कर आहात, मी डुक्कर नाहीये. तुम्ही डुक्कर आहात, मी डुक्कर नाहीये. आणि तुम्हाला परत मी सांगतोय ते मी नाही भरकटत, नाही भरकटत.
बरं, आता परत मुद्दा भरकटतोय आपला, ऐका ऐका, आपण मुद्द्यावर येऊ परत. तुम्ही कोणाबद्दल आणि कोणाशी बोलत होते?
मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्ही एवढ्या वेळा खुर्ची सम्राटला माझ्याबद्दल कमेंट केल्या, वाईट वाईट बोलले.
तुम्ही कोणा म्हणून तुम्ही फोनवर म्हणून तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये चर्चा केली का अशी?
मी कधी तुमच्याबद्दल वाईट बोललो?
मी काय म्हणतो, तुम्ही म्हणून फोनवर अशी चर्चा केली का तुमच्या मित्रांबरोबर?
तुम्हाला कधी काय बोललो? आणि तुम्ही आता हाणायची भाषा करता. अरे हिंमत आहे तर या ना, अरे हिंमत आहे तर या आणि अंगाला हात लावून दाखवा.
म्हणून तुम्ही चर्चा केली का? तुम्ही कोणाबद्दल चर्चा केली अशी चुकीची? नाही नाही, घाणीत आम्ही हात नाही टाकत, घाणीत हात नाही टाकत.
तुमच्यात मग द्या ना सोडून, मग ठेवा ना फोन, मग कशाला बोलताय?
हा, नाही सोडून नाही द्या मला. तुम्ही सांगा, समाजसेवक आहात ना तुम्ही, तुम्ही कोणाबद्दल आणि कोणासोबत बोलले एवढं सांगा.
हा, ते मी ठरवेल, तुम्ही कोण ठरवणार आहे? मी समाजसेवक आहे का नाही तुम्ही कोण ठरवणार आहे?
आणि पैसे घेऊन समाजसेवा करता?
तो मी ठरवणार आहे ना, ते मी ठरवणार आहे ना, तुम्ही कोण ठरवणार आहे?
बाबा बाबा बाबा, अर पैसे घेऊन समाजसेवा करणारा पहिला समाजसेवक पाहिला मी.
हा, हो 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 हो, बस आता नका बोलायला लावू, माझ्याकडे भरपूर भांडवल आहे अजून.
हा,
<laughs> नका बोलायला लावू.
मग बोला ना, अहो मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर.
हा बोलणार मुद्द्यावर, माझी नाही कडी पातळ होत.
तुमची झाली कडी पातळ. हा, मग मी काय म्हणतो, शेवटचा
दरेकर, हा तानाजी तांबे कुणाला घाबरणारा नाही, आज परत लक्षात ठेवा. तुम्ही फोन केलाय, माझा फोन रेकॉर्ड होतोय, एवढं लक्षात ठेवा.
हा, बरं बरं, मान्य. दम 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 लागलाय तुम्हाला, पाणी बिणी प्या, आजूबाजूला पाणी असेल तर.
दम नाही लागला. अरे माझं 71 वय आहे, तुमचं वय किती आहे? माझं एक, हा मग आणि मग माझं 71 वय आहे आणि तुम्ही म्हणता दम लागला, मग दम नाही लागेल तर काय लागेल?
माझं तुमच्यापेक्षा खूप छोटं आहे, अर्धा तुमच्यापेक्षा, अर्धा. हा हा, लागलाय ना, मग तुम्हीच म्हणताय नाही लागला.
हा, मग नाही नाही, दम नाही लागेल आणि फोन रेकॉर्ड होतो एवढं लक्षात ठेवा.
पाणी प्या, मी तुम्हाला चांगलं सांगतोय. पाणी प्या, पाणी प्या, पाणी. माझा पण फोन रेकॉर्ड होतोय, माझा पण फोन रेकॉर्डच आहे.
फोन रेकॉर्ड होतो एवढं लक्षात ठेवा आणि ठेवा फोन.
अहो साहेब, माझाही फोन रेकॉर्ड आहे. मी काय.